जलसंधारण विभागाअंतर्गत लेंडी नदीवर 10 बंधारे उभारल्याने शेतकऱ्यांच्या जीवनात हरितक्रांती येणार. उदगीर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरितक्रांती घडवून आणण्यासाठी उदगीर तालुक्यातील लेंडी नदीवर 10 बंधारे बांधून तयार झाले असून 2 बंधाऱ्यांचे काम प्रगतीपथावर आहे. त्यातील धडकनाळ, बोरगाव, कासराळ, टाकळी, वागदरी, नळगीर यामध्ये जलसंधारण विभागाच्या वतीने 10 बंधारे उभारण्यासाठी 15 कोटी रुपयांचा निधी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला व त्या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले असून बंधाऱ्यामुळे मतदारसंघातील शेकडो हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली येऊन शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती होणार आहे. धडकनाळा व बोरगाव गावकऱ्यांकडून बंधारे मंजूर करून त्यांच्याच काळात पूर्ण केल्याने क्रीडा व युवक कल्याण बंधारे मंत्री नामदार संजय बनसोडे यांचे शेतकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त होत आहे. या बंधाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती होणार असल्याचे शेतकरी यावेळी बोलत आहेत.
आम्हाला पाण्यातून जाण्याची अडचण कमी झालेली आहे. त्याचबरोबर हा पाण्याचा फायदा होऊ शकतो आम्हाला भविष्यामध्ये, ज्यावेळेस पाणी टंचाई येईल. आता यावेळेस पाऊस पडेल तरी का थोडाही पाऊस पडेल तर बंधाऱ्याचे गेट लावून का पाणी थांबवता येते. थांबलेल्या पाण्याचा आम्हाला शेतीसाठी वापर करता येते, गुराढोराला त्यासाठी धुणे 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 धुण्यासाठी अशा अनेक उपयोग आहेत.
तुमचं शेत आहे का तिकडे?
हां, शेत आहे. शेतीच्या पलीकडचं शेत आमचं आहे. आता इथून वडापासून पार पुढे 4-5 एकर पण शेत आमचे आहे.
नाव तुमचं?
इथलंच आहे आमचं.
नाव नाव?
सूर्यवंशी मंगेश.
हा, बिहन पुंडलिकराव गवळी, धडकनाळ. आमच्या शेतामध्ये बंधारा झालेला आहे बनसोडे साहेबांच्या वतीने. ते या गावचं कल्याण केले, 2 बंधारे दिले आमच्या गावला. पण थोडं ते आपलं काय पिचिंग आहे म्हणले होते, ते गुत्तेदारने केलेले नाहीत. ते आपल्या बनसोडे साहेबांनी त्याला सांगून तेवढं करून घेणे, शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
काय फायदा?
स्वतः शेतकरी बोलतो.
काय फायदा होणार आहे आता तुम्हाला त्या बंधाऱ्याचा?
आता काय बंधाऱ्याचं तर आपलं तुरीला म्हणा पाणी देता येतंय, गहू रबी टाकता येते आपल्याला.
माझं नाव दिगंबर मारुती मालू, राहणार बोरगाव, तालुका उदगीर. आता ते बंधारा बांधल्यापासून ते अजून कामाचे काही पूर्ण झाली नाही. तर ते बांधल्यापासून काही माणसाला आता शेतकऱ्याला काही चांगलंच होणार आहे. म्हणजे जर पाणी जर साचलं तर काही पाणी देण्यात येते लोकाला आणि जनावरा फुनावराला पाण्याची साठवण झाली, जनावर पाणी सगळ्या गोष्टीचे समाधानी होते. ते आता जे काम आणल्यात म्हणून बनसोडे साहेब आणून दिल्यात म्हणून म्हणतात, हे आम्हाला बी तेवढंच माहीत. आता ह्याच्या पुढचं आम्हाला तर का माहीत, आता कोण केलं आणि कोणता गुत्तेदार केला का नाही, त्या गुत्तेदारचं बी नाव काला आम्हाला माहिती नाही बघा. काही वाटणं चांगलंच आहे, आनंदाचंच आहे. म्हणजे हे बरं होतं, बक्कळ काम केले त्यानं. कोणचं आमदार काम केले? आता ह्याच्या पूर्वीचा आमदार कोण आहे आता? नाही नाही, ह्याच्या पूर्वीचा आता येणारा कोणी कोणाला माहीतच नाही की आता ह्याच्या ह्यानं बक्कळ कामं केले, ह्याला कशाला नाही म्हणायचं बसायचं. त्या पुरतं परी ह्याच्या वडं कोणी मी काम केलं नाही. बनसोडे साहेब चांगलं काम केलं, सगळ्या कामाला दिलं, सगळे कामं केले सगळे, त्याला उगं कशाला नाही म्हणत बसायचं कोणाला. हां, त्यांना ते मंत्री बी झाला वाटतं काही दिवस, मंत्री बी झाला काही दिवस वाटतं ते काहीतरी त्याचे. हा, अजून बी मंत्रीच आहे वाटते. तर त्यानं चांगले कामं केले त्यानं.
आता मी इथलाच रहिवासी आहे, गावातच असतो. माझं नाव दिनेश माधप्पा मठपती आहे. गेल्या 20 वर्षाच्या काळापासून इथं पूल नव्हता, होता छोटासा होता. वरून लोक यायला जायला प्रॉब्लेम, कारण नदी मोठी आहे. एक वेळेस पाऊस आला, दोन दोन दिवस बाहेर राहायचे लोक. आता ह्या काळामध्ये चांगलं झालेलं आहे.
बंधारे?
बंधारे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कोणालाही विचारून घ्या तुम्ही, बंधाऱ्याविषयी काही प्रॉब्लेम नाही.
काय वाटते, बंधाऱ्याचा काही फायदा भविष्यात?
बंधाऱ्याचा फायदा म्हणजे पलीकडले जेवढे शेतकरी आहेत त्यांना एवढा फायदा झाला की छोटंसं वाहन म्हणा किंवा जाणारे लेडीज जेंट्स किंवा जनावर, मोठा पाणी पाऊस आला तर वरून येतात.
पाणीमध्ये, नदीमध्ये?
नदीमध्ये पाणी तर आहेच ना, पाणी पुष्कळ असते. कारण काय, वरून कर्नाटकमधून येणारे नदी आहेत, काही तळे आहेत वर चार.
जे बंधारे बांधण्यात, त्या बंधाऱ्यावर पाणी अडवण्यात येणार आहे आता काही तेव्हा काय शेतकऱ्याला फायदा?
हो हो. शेतकऱ्याला फायदा होईल ना, वरच्या शेतकऱ्यांना भरपूर फायदा होईल. कारण मोटर आहे, पाईपलाईन लावून पाणी देऊ शकतात. एखादी हंगाम, आमच्याकडे काही तसं ऊसाचं केळीचं काही नाही, एखादी रब्बीचा हंगाम घेऊ शकतात. कारण मी वेगळ्या पक्षाचा असेल हे म्हणणं नाही, पण यांनी काम केले त्यांना द्यायला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
आता सध्याला मागणी एक STची आहे साहेब, दुसरं फक्त विजेचं आहे. गावाला काय लागतंय, एखादी जर सरपंच असेल किंवा आमदार असतील, नामदार असतील, गावात लाईट पाणी हेच गावची समस्या असते, दुसरं काही लोकांनी मागत नाही, तुम्हाला कोणालाही मागत नाही. आता हे काय लाईटची समस्या आहे भरपूर खराब. सकाळी 4च्या नंतर लागली 11 वाजेपर्यंत व्होल्टेज 80च्या वर राहत नाही, 70च्या. आमच्या गावात कोणी येऊन चेक करायला पाहिजे.
सुबाने, बोरगाव, उदगीर तालुका, जिल्हा लातूर.
नांदेडमध्ये.
चांगलं झालं आहे. आमच्या बंधाऱ्याचं काम चांगलं झालं आहे. माझ्या शेजारीच आहे, माझं शेतच आहे त्याच्या बाजूला लागून. माझं इकडल्या साईडला शेतच आहे. काम एकदम योग्य झाले, मजबूत झाले काम सगळं.
काय वाटतंय भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा काही फायदा होईल असं?
त्याच्यापासून काही
नाही, फायदा भरपूर आहे की त्याचा फायदा. गावालाही फायदा आहे, शेतकऱ्यालाही फायदा आहे, सगळ्याला फायदा आहे त्याचा. आणि मजबूत झालेलं काम एवढं. आम्ही तिथं शेतात, आमच्या शेतातच आहे बंधारा. मजबूत झालेलं आहे काम, एकदम आगे मजबूत झालं काम.
आनंदित आहात का?
हां, आनंदित आहे का. बंद गावाला सुखी आहे, वरी वॉटर सप्लायची हिर त्याच्या बाजूला आहे, सगळं सुखी आहे, पाणी भरपूर आहे गावाला, सगळं भरपूर आहे, सगळं चांगलं आहे.
गावकऱ्यामध्ये काय वाटते त्याच्याविषयी?
आणि चांगलं गावकऱ्याला चांगला आहे, आनंद आहे सगळंच. गावकऱ्याला बी सगळ्याला आनंद आहे, चांगलं झालं गावकरी आणि सगळे खुश आहे. शेतकऱ्याला इकडल्या जाणाऱ्या शेतकऱ्याला बी जायसाठी रस्त्याला अडचण होती, वरी जाणारे येण्याची, त्याच्यावर चांगलं झालं आहे, चांगलं मजबूत झालं काम सगळं चांगलं केलं. बनसोडे रोड केले, आपलं बोरगाव जाण्याचा रोड झाला, गावातला एक रोड हकरणार रोड लई खराब होता, ते बी रोड मजबूत झालेला आहे एकदम. आणि फुलाचं काम बी एकदम मजबूत झालेलं आहे, सगळं काम चांगलं आहे. हां, फुल बी झालं आहे, रोड झाला आहे, बंधारे झाले आहेत, सगळं काम योग्य झालं आहे तिथं.
येणाऱ्या काळामध्ये आता निवडणूक लागणार आहे.
नाही, बनसोडेला देणार की त्यांनी कामं केल्यामुळे आपलं काम विकासच आहे. हां, विकास चांगला केल्यानंतर कोणाला द्यायचं आम्हाला काय विकास, गावचा विकास होणार चांगला आहे. नाही, कामं भरपूर आहे, कामं भरपूर झाले आहेत. मला या एकदम मजबूत झाले, फुलाचं काम मजबूत झालं आहे, रोडचं काम झालं, बंधाऱ्याचं काम, धरणापेक्षा आमच्या गावचं मजबूत झालेलं काम.
पूर्वी पुलाचा काय त्रास होत होता तुम्हाला?
त्रास काय, पाणी थोडं बेरे गाव बाहेर इकडले इकडे तिकडले लोक परेशान होते. जे शाळावर झोपा लागले की रात्र ह्या ह्याच्या संस्थेवर झोपा लागते की रात्र. चांगलं आहे ते, काय नाही, सगळं योग्य योग्य मस्त झालं.
आता बंधारा झालंय, इथून त्याचं काही नियोजन आता मोहरे कळल, नवीन तर झालंय. बनसोडे साहेब आल्यापासून काही त्रास नाही, चांगला आहे. नाही, बनसोडे साहेब चांगले आहेत बरं. आतापर्यंत आल्यापासून कामं सगळे चांगले झाले.